हॅलो, नमस्कार. आला हिवाळा, डिंकाचे लाडू करा. तर तात्पर्य असं आहे, आज आपण डिंकाचे लाडू बनवूयात. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं आणि खारीक, जे एकाच एक प्रमाणामध्ये आपण गिरणीतून दळून आणायचं आहे आणि ते छानपैकी तुपावरती भाजून घ्यायचं आहे टोटल. तर मी इथे अर्धा किलो खोबरं आणि अर्धा किलो खारीक घेतलेली होती, ती तुपावरती छान खरपूस भाजून घेतलेली आहे. नंतर कोरड्या कढईमध्ये दोन मोठे चमचे हळीव भाजून घ्यायचे आहेत चांगले खरपूस होईपर्यंत. नंतर त्याच कढईमध्ये तुपावरती आपल्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, किसमिस हवं असेल तर तेही टाकू शकता. मी ड्राय याच्यामध्ये ड्रायफ्रूटसोबत मिक्स सीड्स यूज केलेले आहेत, कारण हे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचा खूप छान सोर्स आहे. तर दोन दोन हजारांच्या गोळ्या खाण्यापेक्षा हे असे सीड्स खाल्लेले कधीही चांगले. सो एक छानपैकी परतून घ्यायचे आहेत. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जसं की मी म्हटलं, हे डिंकाचे लाडू आहेत, तर याच्यासाठी आपण तुपावरती थोडे थोडे डिंकाचे दाणे टाकून तो डिंक चांगला फुलेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे त्याला. तर असं करून सर्व जो डिंक आहे तो छानपैकी तळून घ्यायचा आहे. थंडीमध्ये डिंक खूप छान असतो खाण्यासाठी आणि डिलिव्हरीनंतर तर पाहिजेच पाहिजे खायला. तर असं आहे की माझी डिलिव्हरी नुकतीच झालेली आहे, माझं बाळ पाच महिन्यांचं आहे. सो आधी मी थोडे लाडू खाल्लेले होते, पण आता सासरी आल्यानंतर राहिलेलं एक थोडंसं बॅकअप होतं आईने दिलेलं खारीक खोबऱ्यांच्या मिश्रणाचं. सो त्याचे आता मी लाडू बनवते आहे. त्याच कढईमध्ये थोड्याशा तुपावरती मी साधारणतः अडीचशे ग्रॅम किसलेला गूळ घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तर अशा प्रमाणामध्ये हा गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे तुपामध्ये छानपैकी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ वाढवूही शकता, पण माझ्या मते इतका पुरेसा आहे. त्याच्यामध्ये आता तीन ते चार चमचे पाणी जास्त टाकायचं आहे त्याला आणि गूळ चांगला असं वितळून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण जे भाजून घेतलेले मिक्स ड्रायफ्रूट्स किंवा सीड्स होते ते सगळे मिक्सरमधून काढून घेऊयात. आणि आता तो हे सगळं मिश्रण आपण जे आधी केलेलं होतं खारीक खोबरं बारीक त्याच्यामध्ये घालूयात. तर इथे हळीव मी बारीक केलेले नाही आहेत मिक्सरला, मी ॲज it is टाकलेले आहेत. ते खाताना दाणे खूप छान लागतात दाताखाली आल्यानंतर आणि हळीव कमरेसाठी खूप छान आहे. तर एकंदरीतच हे खूप सुंदर लाडू बनलेले, तुम्ही बघू शकता. टोटल पन्नास एक लाडू माझे झालेले आहेत. सो नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा की लाडू कसे झाले आहेत ते. बाय.